नमस्कार, TV बुलंदसेना नंबर वनवर आपलं सहर्ष स्वागत आहे. जालना लोकसभेचे नेते तथा बुलंदसेनेचे पक्षप्रमुख वंदनीय माननीय श्री संतोषकोल्हेपाटील हे देशाचे पंतप्रधान होतील, अशा प्रकारच्या शुभेच्छा नगरचे नेते तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासआरोटे साहेबांनी मकर संक्रांतीच्या निमित्ताने या शुभेच्छा दिल्या आहे. पण या शुभेच्छामुळे देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एवढा परिणाम झाला की अनेक राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यांचे फोन संतोषकोल्हेपाटील साहेबांना सुरू आहे. संतोषकोल्हेपाटील हे आज महाराष्ट्राच्या राजकारणातले महायुती सरकारमधले एक महत्त्वाचे नेते आहेत. पण 2029च्या राजकारणामध्ये काय होईल सांगता येणार नाही. पण आज मात्र राहुल गांधींना तिसरा पर्याय म्हणून संतोषकोल्हेपाटील देशाच्या राजकारणात समोर येऊ शकतात आणि नरेंद्र मोदी साहेब चौथ्यांदा पुन्हा देशाचे पंतप्रधान होतील का, हा एक प्रश्नचिन्ह आहे. पण मात्र काल नरेंद्र मोदी साहेबांनी महाराष्ट्रात मुंबईमध्ये आमदारांना, खासदारांना आणि आमदारांना आणि खासदार महोदयांना, राज्यमंत्री महोदयांना कानपिचक्या दिल्या. त्यांनी सांगितलं, काम करा, नेतृत्व करा, पण सामान्य माणसासारखं जीवन जगा. याचा अर्थ जालना लोकसभेचे नेते संतोषकोल्हेपाटील यांच्या विचारवाणीचाच कुठंतरी अर्थ नरेंद्र मोदी साहेबांनी मुंबईच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमदारांना ह्या कानपिचक्या दिल्याचं आता कुठंतरी बोलले जात आहे. कदाचित डॉक्टर विश्वासआरोटे यांचं मतही कदाचित नरेंद्र मोदी साहेबांच्या मताशी सारखं असू शकतं. स्वराज्याचा बुलंद आवाज TV बुलंदसेना यूट्यूबवर लाईक करा. जालन्याहून धन्यवाद.